लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 27 एप्रिलच्या महा एपिसोड भाग 2मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे आता लग्नाचे सगळे विधी संपूर्ण झालेले असतात आणि आता रजनी आबांना बोलवायला येते की नवीन जोडप्याचे लग्नाचे सगळे विधी झालेत, आबा तुमच्या आशीर्वादासाठी ते खोळंबलेत असं म्हटल्यावरती मग आता आबा आशीर्वाद देण्यासाठी खाली येतात आणि त्याच वेळेला आबा दोघांना आशीर्वाद देतात आणि सगळ्या थोरा मोठ्यांचे तुम्ही आता आशीर्वाद घ्या असं सांगायला लागतात. त्यावरती आता इकडे अनामिका आणि सोहम सगळ्यांचे आशीर्वाद घेत असताना अचानकपणे आता सरोजला आठवण होते, अद्वैत कुठे आहे, अद्वैत मघापासून कुठे दिसलाच नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सगळेजण अद्वैत कुठे, अद्वैत कुठे असं म्हणत पॅनिक व्हायला लागतात. पण त्याच वेळेला राहुल म्हणतो काळजी करू नका, मी न अद्वैतला आत्ताच कॉल करतो आणि बघतो तो कुठे आहे असं म्हणत राहुल त्याला कॉल करतो. पण अद्वैत इकडे बेशुद्ध पडलेला असतो आणि त्यामुळे त्याचा कॉल काही लागत नसतो आणि कॉल लागत नसल्यामुळे मग या सगळ्यामध्ये आता सगळेच जण पॅनिक व्हायला लागतात की मगापासून अद्वैत आपल्याला दिसला पण नाही, त्याचा कॉल पण लागत नाहीये, नक्की काय झालंय. तोपर्यंत इकडे अनामिकाचे आई वडील आणि भाऊ सांगायला लागतात, हे बघा आमच्या अनामिकाचा तुम्ही नीटपणे सांभाळ कराल अशी आम्ही अपेक्षा करतो असं म्हणत आता आमची अनामिका तुमची झाली, तिची सगळी जबाबदारी तुमची असं म्हणत ते आता सगळ्या चांदेकरांचा निरोप घेतात. तोपर्यंत सरोजचं लक्ष मात्र कशातच नसतं. सरोज या सगळ्यामध्ये काय रे, फोन उचलला का त्याने? यावरती राहुल म्हणायला लागतो नाही, त्यांनी फोन उचलतच नाहीये, काय प्रॉब्लेम झालाय मला काही कळतच नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे सरोज म्हणते ठीक आहे, मी त्याच्या रूममध्ये जाऊन बघते नक्की आता अद्वैतचं काय झालंय ते असं म्हटल्यावरती मग मात्र आता सरोज त्याच्या रूमच्या दिशेने जायला निघते, नक्की अद्वैत कुठे आहे, काय आहे, त्याच्या रूममध्ये आहे का. मग तिच्या पाठोपाठ सगळेच जण येतात. इकडे आता अद्वैत ज्याप्रमाणे आपल्या रूममध्ये खाली पडलेला असतो त्याचप्रमाणे कलासुद्धा आपल्या रूममध्ये बेशुद्ध पडलेली असते. कला आपल्या रूममध्ये असते आणि त्यावेळेला सगळे खरे कुटुंबीय कलाताई दार उघड, कलाताई दार उघड असं म्हणत या सगळ्यामध्ये आता कलाला दार उघडण्यासाठी सांगत असतात. पण आता कलाला दार काही कला उघडत नसते आणि या सगळ्यामध्ये आता कला दार उघडत नाही म्हणून खरे कुटुंब पॅनिक होतं. कले कले दार उघड, तीच अवस्था आता चांदेकरांच्या घरी असते. बराच वेळ झाला अद्वैत दार उघडत नाही, मग मात्र सरोजची परिस्थिती एकदम पॅनिक होते. सरोज आता या सगळ्यामध्ये आरडाओरडा करायला लागते, अद्वैत अद्वैत आम्ही बाहेर आहोत, दार उघड, अद्वैत काय झालंय, अद्वैत दार उघड. आबा म्हणतात अद्वैता अरे असं करू नकोस, आमचा जीव सगळा सगळा आता गळ्याशी आलाय, दार उघड अद्वैत. यावरती आता इकडे खरे कुटुंबामध्ये आतल्या साईडने जाऊन आता इकडे रॉकेट दार उघडतो. कला इकडे बेशुद्ध पडलेली असते आणि त्यावेळेला कलाची परिस्थिती पाहिल्यावरती सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि आता सगळेजण कलाच्या जवळ येतात. कला उलटी पडलेली असते आणि आता सगळ्यांना धक्का बसतो की हे काय झालंय नक्की, कलाला या सगळ्यामध्ये आता कसला अटॅक आलाय, काय झालंय, कुणालाच काहीच कळत नाही. आणि या सगळ्यामध्ये आता कला पूर्णपणे बेशुद्ध असते आणि या वेळेला कलाला वाचवण्यासाठी सगळेजण येतात. तीच अवस्था इकडे आता असते ती म्हणजे चांदेकरांची. इकडे तोपर्यंत दार तोडलं जातं, दाराचं लॉक तोडलं जातं आणि सगळेजण आतमध्ये येतात. पाहतात तर काय, अद्वैत अस्वस्थ पडलेला असतो आणि अद्वैतला बेशुद्ध पाहून सगळ्या चांदेकरांच्या पायाखालची जमीन हादरते. ज्या वेळेला सगळे चांदेकर या सगळ्यामध्ये आता गडबडतात आणि आता अद्वैतला उठवण्याचा प्रयत्न करत असतात, तोच प्रयत्न इकडे आता कलाला उठवण्याचा चालू असतो. आणि ज्या वेळेला कलाचं डोकं मांडीवरती घेऊन संगीता कले कले असं म्हणत तिच्या तोंडावरती पाणी मारते, त्यावेळेला कलाच्या तोंडून एकच शब्द येतो, चांदेकर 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 असं म्हणत कला आता एकच जयघोष लावत असते. या सगळ्यामधून आपल्याला एकच गोष्ट कळत असते आणि ती म्हणजे आपल्याला कलाचं चांदेकरवरचं प्रेम दिसत असतं. मग सगळेजण कलाला उठवतात. अद्वैतला सुद्धा आता उठवण्याचा प्रयत्न होतो. श्रीकांत म्हणतो, काय झालंय अद्वैतला, हे सगळं काय घडलंय? यावरती मग आता इकडे सरोज म्हणायला लागते, अद्वैत अद्वैत काय झालंय, अद्वैत उठ ना, अद्वैत उठ ना असं म्हणत आता मात्र अद्वैतला उठवण्याचा जो प्रयत्न चालू असतो त्याच्यातून अद्वैतला शुद्ध तर येते, पण शुद्ध आल्यावरती या सगळ्यामध्ये अद्वैत फक्त एकच गोष्ट बोलायला लागतो, खरे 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 असं म्हणत अद्वैत फक्त खरे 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 इतका एकच शब्द बोलत असतो. आणि त्याच वेळेला आपल्याला अद्वैत कलामध्ये किती गुंतलाय हे पण कळत असतं. सरोजच्या नाकातोळ्याशी आता पाणी आलेलं असतं, पण तरी तोरा काही कमी झालेला नसतो. इतका आता माज तिच्या अंगात भरलेला असतो की आपला मुलगा तडफडतोय, आपला मुलगा आपल्या सुनेसाठी तडफडतोय, तरी तिचा माज कमी नाही. त्यावेळेला आबा म्हणतात, हा एन्झायटी अटॅक आहे. असा अटॅक अद्वैतला कधी आला होता आठवतंय सरोज? ज्या वेळेला प्रदीप घर सोडून निघून गेला होता. प्रदीप जेव्हा घर सोडून निघून गेला तेव्हा अद्वैतला लहानपणी असा अटॅक आला होता आणि त्यानंतर आत्ता अटॅक आलाय. म्हणजे तुला गोष्ट समजते सरोज? ज्याप्रमाणे आता अद्वैत आता ज्याप्रमाणे प्रदीप सोबत अटॅच झाला होता त्याचप्रमाणे तो इकडे अटॅच झालेला आहे आत्ता कलासोबत, आणि म्हणून त्याला हा एन्झायटी अटॅक आलेला आहे. आणि या गोष्टी तुला जर का कळत नसतील ना तर तुझ्यासारखी मूर्ख तूच. इकडे आता अद्वैतच्या तोंडून फक्त खरे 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 एवढेच शब्द निघत असतात, तर कलाच्या तोंडून चांदेकर हे शब्द निघत असतात. आबा म्हणतात, ताबडतोब डॉक्टरांना बोलवा, डॉक्टरांना बोलवून या सगळ्यामध्ये आता ताबडतोब अद्वैतला दाखवा असं म्हटल्यावरती मग आता सगळेच जण अद्वैतला वरती आपला वरती घेतात आणि त्यानंतर वरती बेडवर ठेवल्यावरती ते आता अद्वैत उठून बसतो. आणि हा एन्झायटी अटॅक एकदम विचित्र असतो. तो काही बोलत नसतो, काही खात नसतो, पीत नसतो, इकडे तिकडे बघतो. आणि आबा म्हणतात, ही परिस्थिती खूप भयानक आहे, हा पॅनिक अटॅक आता आपल्या डॉक्टरांना बोलवल्याशिवाय बराच होणार नाहीये असं म्हणत ते सरोजकडे रागारागात बघतात आणि सरोजला सांगतात, सरोज हे सगळं सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे.
तू या सगळ्यामध्ये आता काही वर्षापूर्वीचा इतिहास पुन्हा एकदा पुनरावृत्ती केलीस. ज्या वेळेला प्रदीप गेला त्यावेळेला ही अद्वैतची अवस्था, ही अवस्था सुद्धा आता तुझ्याचमुळे झाली आणि आज सुद्धा अद्वैतची अवस्था तुझ्यामुळेच झाली. यावरती रोहिणी म्हणते म्हणजे म्हणजे ज्याप्रमाणे अद्वैत आता दादासोबत जोडला गेला होता आणि त्याचप्रमाणे अद्वैत आता इकडे या कलासोबत जोडला गेलाय. इतकं कला आणि त्याच्यामध्ये आता कशी काय अटॅचमेंट झाली असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता कशी काय अटॅचमेंट झाली असं म्हणत सरोजला मुद्दाम चिडवत असते. आणि या सगळ्यामध्ये आता लगेचच आबा म्हणतात, सरोज तू या सगळ्याला कारणीभूत आहेस. तुला माहिती आहे ना, म्हणजे कसं असतं, बऱ्याच लोकांचे संसार त्यांच्या मनाविरुद्ध चालू असतात, त्यांचे लग्न त्यांच्या मनाविरुद्ध होतात, पण म्हणून कुणी डिवोर्स घेतं, खळफटाक करून लगेच आपला संसार मोडतं असं नसतं. पण तुला कसं आहे, तुला तुझी सून तुझ्या मर्जीची नव्हती किंवा तुला तुझी सून पसंत नव्हती आणि म्हणून या सगळ्यामध्ये तुझ्या मुलाच्या आयुष्याशी खेळ केलास तू, तिला असं पद्धतीने बाहेर काढलंस तू, किती चुकीचा निर्णय घेतलास आणि किती चुकीचं वागलीस सरोज. या गोष्टी तुला जरी कळत नसल्या ना तरी सुद्धा मला दिसतायत. अगं तुझ्या मुलाच्या आयुष्याचा खेळ केलास. लग्न हा काही खेळ नसतो ना, न्याय निवाडा करायला हे काही कोर्ट नाहीये ना. एकमेकांना समजून एकमेकांना हे करत या सगळ्यामध्ये आता हा निर्णय घ्यायचा असतो, एकमेकांना न दुखवता हा निर्णय घ्यायचा असतो. आणि बघ कला सोडून गेल्यामुळे त्याची काय अवस्था झालेली आहे. जर सामंजस्याने या सगळ्यामध्ये आता आपण हा गोष्ट समजून घेतली असती आणि त्यांना दोघांना वेळ दिला असता त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते असं हे करत असते तर कदाचित ही अवस्था झाली नसती. पण या सगळ्यामध्ये तू मध्यस्थी केलीस आणि तू ही अवस्था केलीस अद्वैतची. आबा सडेतोड बोलत असतात आणि सरोजला सगळ्यांच्या समोर आता मात्र ते बरोबर धडा शिकवत असतात. तोपर्यंत इकडे कलाला उठवलं जातं आणि आता कलाला काजल सांगत असते, ताई ताई काय होतंय तुला, ताई काय होतंय, ताई या सगळ्यामध्ये तू का अशी अस्वस्थ होती आहेस. यावरती आता मात्र कलाला इकडे सांगायला लागतो दिनकर, एक काम करा, तुम्ही हिला बेडवरती घ्या, बेडवरती हिला बसवा आणि सगळ्यांनी बाहेर व्हा, मी बोलतो तिच्याशी, तिला नॉर्मल करतो. असं म्हणत दिनकर आता बाकी सगळ्यांनी बाहेर व्हा, मी कलासोबत बोलतो, ही गोष्ट आता सांगतो आणि बाकी सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. तोपर्यंत आबा सांगतात, सरोज तू चुकलीस, तू ना कलाला सोबत हे जे काही वागलंस ना ते खूप चुकलीस आणि तिच्या बहिणीवरती काय काय नाही ते आरोप केलेस ग, किती घाणेरडं बोललीस तू, म्हणजे एक स्त्री म्हणून तू असं करशील असं मला वाटलं नव्हतं. ज्या वेळेला तू या घरामध्ये सून म्हणून आलीस ना तर तू अशी नव्हतीस, म्हणजे सुनेचं आणि सासूचं राजकारण हे तर तुला माहितीच नव्हतं, पण आज या सगळ्यामध्ये सासू सुनेचं राजकारण केलंस आणि या घरावरती आलेलं संकट हे फक्त आणि फक्त तुझ्यामुळे आले. बघ अद्वैतची अवस्था, अगं त्याला एन्झायटी अटॅक आलाय, त्याला काही समजत नाहीये, इतक्या वर्षात त्याला हा अटॅक आला नव्हता, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय. बरं आत्तापर्यंत सरोज गप्प होती, आपल्याला वाटतं की तिला जरा तरी पश्चाताप झालाय, पण त्यानंतर मग आता सरोज तडकीफड आपला बाणा परत करते आणि ती सांगायला लागते, आबा तुम्ही दरवेळेला मलाच दोष देणार का? दर काहीही झालं की मलाच दोष देणार का? मी त्या मुलीला घराबाहेर काढलं का? सत्य उलगडलं आणि ती भिकारडी मुलगी फसवी होती, ती निघून गेली. तुम्ही या सगळ्यामध्ये मला दोष देऊन काय करणार आहात? तुम्हाला काय वाटतं की मला अद्वैतची ही अवस्था बघायला आवडेल का? पण मी माझ्या मुलाच्या भल्याचा विचार करते. ती मुलगी फसवी होती, ती मुलगी खोटारडी होती, त्यामुळे ती या घरामध्ये राहणार नाही ही गोष्ट नक्की होती. उलट ती माझ्या मुलाच्या आयुष्यातून गेल्यामुळे माझ्या मुलाच्या आयुष्यावरचं खूप मोठं संकट हरलेलं आहे आणि या गोष्टीमुळे मी खुश आहे. काही गरज नाहीये त्या मुलीची इथे राहण्याची. बघितलं ना कशा पद्धतीने आपल्या बहिणीचा वापर करून सोहमच्या सुद्धा आता लग्नामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे मला या सगळ्यामध्ये काही गैर वाटत नाही असं म्हणत आता सरोज तोच तोच मूर्खपणा परत करत असते आणि आपल्या मुलाची बिकट अवस्था मूर्ख सरोजला पाहवतच नसते. पण अद्वैतच्या डोळ्यासमोर फक्त कलाचा विषय येत असतो. कलाचं ते बोलणं की हे नातं आता मला जबरदस्ती टिकवायचंच नाहीये, हे तडफदार वाक्य बोलून कला ज्या वेळेला घर सोडून निघून गेली किंवा कलाने सांगितलेलं की मी कोणालाही फसवलेलं नाहीये, या सगळ्यामध्ये आता मी फक्त सगळ्यांच्या समोर घुंघट काढून आलेली आहे, मी कोणताही डोक्यावरती पदर घेऊन फसवून आलेली नाही, तर प्रॉपर सगळं बोलून सत्य सांगून लग्न करून आलेली आहे, हे अद्वैतच्या समोर येतं आणि त्याला पश्चाताप होतो. खरंच खरे बोलत होती ते खरं होतं, आपण तिच्यावरती खूप मोठा आरोप केला. पण तोपर्यंत इकडे आता सरोज काही ऐकायला तयार नसते. तुम्ही सगळ्यांनी बाहेर व्हा, मी त्याला समजावते, मी त्याला सांभाळते आणि मी त्याला सगळ्या गोष्टी नीट सांगते. आबा म्हणतात, सरोज अगं या सगळ्यामध्ये त्याला सांभाळ, पुन्हा पुन्हा तोच विषय काढून कलाबद्दलचं वाईट बोलून त्याचं मन कलुषित करू नको. यावरती आता इकडे सरोज सांगते, आबा तेवढं मला कळतं, मी माझ्या मुलाला बरोबर हँडल करेन असं म्हणत ती आता आबांना पण उलट उत्तर द्यायला कमी करत नाही आणि या सगळ्यामध्ये माझ्या मुलाला मी सांभाळेन असं म्हणत तुम्ही सगळ्यांनी बाहेर व्हा आणि सगळ्यांना बाहेर काढते. तोपर्यंत इकडे आता कलाचे बाबा कलाला आपल्या खांद्यावर डोकं ठेवायला सांगतात, तिचा हात हातामध्ये घेतात आणि बाळा काय होतंय तुला, तू बोल माझ्यासोबत, बिनधास्त बोल, तुझ्या मनामध्ये काय चाललंय ते असं म्हटल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता लगेचच कला सांगायला लागते, काय घडलंय ना ते कळतच नाहीये, काय घडलंय त्याच्यावरती विश्वासच बसत नाहीये. थोड्या वेळापूर्वी काय सिच्युएशन होती, थोड्या वेळात काय सिच्युएशन झाली, हे सगळं सगळं मला कळत नाहीये बाबा, मला ना हे सगळं झेपतच नाहीये. यावरती आता इकडे दिनकर म्हणतो, हे बघ तू बोल, तू बोल आणि त्यामुळे तुला बरं वाटेल असं म्हणत तो कलाला या विषयावरती बोलत असतो. आणि जे काही घडलं ते सगळं नियतीचं हातात होतं, नियतीने आपली सगळी कृती घडवून घेतलेली आहे असं तिला सांगतो. हे बघ, कधी कधी आपल्याला वाटतात की गोष्टी चुकीच्या घडतायत, पण कधी कधी चुकीच्या गोष्टी सुद्धा चांगल्या गोष्टींसाठी घडत असतात. ही गोष्ट सुद्धा आता आपण विसरून चालणार नाहीये. त्यामुळे बाळा तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळं सगळं ठीक होणार आहे, नियती जे करते ते चांगल्यासाठीच करते असं म्हणत दिनकर आपल्या मुलीला पॉझिटिव्ह वेने समजवत असतो, तिला पॉझिटिव्ह सांगत असतो आणि पॉझिटिव्ह थिंकिंग देत असतो. तर इकडे उलट निगेटिव्ह असलेली सरोज आपल्या मुलाला पण निगेटिव्ह बनवत असते.
ती आता अद्वैतचं डोकं मांडीवरती घेते. आईच्या मायेने त्याला खरं तर चांगलं समजवणं अपेक्षित असतं, पण ती त्याला वाईटच सांगत असते. सरोज सांगत असते, हे बघ, जे होतं ना ते चांगल्यासाठी होतं. ती या घरातून निघून गेली हे पण चांगलंच आहे. ती क्लिअर तर झालं ना की तुला फसवत होती ते. तुला हा सगळा त्रास कशाला हवा होता? नियतीने तुला पुन्हा एकदा संधी दिलेली आहे, त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे, तू या संधीचा फायदा करून घे. तुझं आयुष्य नव्याने सुरू कर. तुझ्या आयुष्यामध्ये असलेली एक चूक ती कायमची निघून गेल्यामुळे तुझं आयुष्य सुकर होण्यासाठी नक्कीच मदत होईल याची मला खात्री आहे. असं म्हणत सरोज आता अद्वैतला नको नको ते काही सांगत असताना इकडे आता दिनकर सांगत असतो, कले कले हे बघ, मी तुला एक गोष्ट सांगतो. म्हणजे माझे शेतकरी काका होते ना गावाला, ते मला नेहमी शेतावरती न्यायचे. मला शेतावरती नेत असताना ते नेहमी मला एक गोष्ट सांगायचे. ते मला सांगायचे की शेतामध्ये आपण अनेक प्रकारची रोपं लावतो, अनेक प्रकारची झाडं लावतो, पण प्रत्येक झाडाला एका ठराविक कालावधीमध्ये फळं, फुलं किंवा धान्य येतं का? तर नाही येत. काही झाडांना पटकन येतं, काही झाडांना वेळ लागतो, तर काही झाडांना मीडियम वेळ लागतो. प्रत्येकाचा असा अवधी असतो, फुलं येण्याचा म्हण किंवा आता या सगळ्यामध्ये फळं येण्याचा म्हण, धान्य येण्याचा म्हण, हा प्रत्येकाचा अवधी वेगळा असतो. पण म्हणून आपण ज्या झाडांना उशिरा फळं येत आहेत त्या झाडांना सोडून देतो का? नाही. तर 2-3 वर्षांनी तरी फळं येतीलच आणि 2-3 वर्षांनी तरी हे झाड बहरलच, म्हणून आपण त्याची काळजी घेत राहतोच ना. तसंच तुमच्या नात्याचं आहे. हे बघ, काही नाती पटकन पटकन उभरतात, पटकन निवळतात, पण तुमचं नातं वेगळं आहे. तुमच्या नात्याला एकत्रित यायला कदाचित वेळ लागणार असेल, कदाचित या सगळ्यामध्ये आता तुमच्या नात्यात हे वेगळं वळण आलं असेल आणि इथूनच तुमचं नातं चांगलं होईल, असं म्हणत दिनकर सांगत असताना इकडे आता सरोज सांगत असते, हे बघ कसं आहे, आपण ना झाडाला लावतो, त्याला खतपाणी घालतो, त्याची फुलं येण्याची वाट पाहतो, पण बराच वेळ होतो झाडाला फुलं काही येत नाहीत आणि त्यावेळेला आपण विचार करतो की याला फुलं का येत नाहीयेत, फुलं का येत नाहीयेत. पण मुळातच ते फुलझाड नसतंच बाळा, ते काटेरी झाड असतं आणि काटेरी झाडाला कधीही फुलं येत नसतात. आणि त्यानंतर आपण एका पॉइंटला थकून जातो, त्या झाडाला सांभाळणं सोडून देतो आणि कधी कधी ते सोडून देणंच गरजेचं असतं, कारण कितीही खतपाणी घातलं, कितीही त्याला बाबा पुता करेल असं तरी त्याला फुलं येणार नसतात आणि म्हणून वेळेतच त्या झाडाला उखडून टाकून देणं हे महत्त्वाचं असतं. सरोज आपल्या मुलाला सगळं चुकीचं सांगत असते, तर दिनकर आपल्या मुलीला सगळं योग्य आणि पॉझिटिव्ह सांगत असतो. हे बघ बाळा, नियतीने हे काही नियोजन जे केलं असेल ना ते तुमच्या भल्याचंच असणार आहे. तुमचं नातं आता यानंतर फुलेल अशी आपण आशा ठेवूया ना. आणि एक बाप म्हणून मी तुला सांगतो की या सगळ्यामध्ये आता तुमचं नातं हे नियतीने जोडलंय ना आणि नियतीच हे नातं टिकवणार याची मला खात्री आहे. त्यावरती सरोज म्हणते, हे बघ, नियतीने तुला संधी दिली हे नातं तोडण्याची आणि त्यासाठी या संधीचा फायदा तुला करून घेतला पाहिजे. अद्वैत, आता या सगळ्यामध्ये तू या संधीचा फायदा करून घे आणि या संधीचा फायदा करून तू आता तिच्यासोबतचे संबंध पूर्ण तोडून टाक. पण अद्वैतच्या मनामध्ये एकच चालू असतं, मी जे केलं ते योग्य नाही केलं.
तोपर्यंत इकडे आता डॉक्टर येतात. डॉक्टर आल्यावरती डॉक्टर अद्वैतला चेक करतात. अद्वैतला चेक केल्यावरती डॉक्टर सांगतात तसं ते नॉर्मल आहेत, पण त्यांच्या मनावरती खूप मोठा आघात झालेला आहे, त्यामुळे त्यांना या सिच्युएशनमध्ये सारखं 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 स्ट्रेस देणं योग्य नाही आहे. जर त्यांना स्ट्रेस आला तर कदाचित त्यांची परिस्थिती बिघडू शकते, हा एन्झायटी अटॅक वाढू शकतो. म्हणून मी तुम्हाला एकच सल्ला देईन की त्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये त्रास होणार नाही याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. मी ही औषधं लिहून देतोय ज्यांनी त्यांचा स्ट्रेस कमी होईल, असं म्हणत डॉक्टर औषधं लिहून देताना राहुल आता सांगतो द्या इकडे, मी ती औषधं आणतो. राहुल औषधं आणायला गेल्यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते, काळजी करू नका डॉक्टर, मी त्याची काळजी घेईन, त्याला कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस येणार नाही. पण मूर्खबाई, तूच त्याचा मोठा स्ट्रेस आहेस हे तुला कधी समजणार? तोपर्यंत इकडे आता दिनकर आपल्या मुलीला समजवत असतो, पण तोपर्यंत अद्वैत विचार करतो, नाही मी चुकलो, मी चुकलो, मी खरेला त्याच वेळेला थांबवायला हवं होतं का? मला हे नातं खरं तर तोडायचं नव्हतं. आणि रात्रीच्या वेळेला दोघांनाही झोप येत नसते आणि अद्वैतच्या डोक्यामध्ये विचार, डोळ्यामध्ये अश्रू आणि मनामध्ये पश्चाताप असतो. अद्वैत विचार करत असतो, मी त्याच वेळेला तिला थांबवायला हवं होतं, मला कधीच हे नातं तोडायचं नव्हतं, मला हे नातं टिकवायचं होतं, पण मी आज जे काही केलं ना ते चुकीचं आहे आणि ही चूक मला सुधारायला पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये खरेला मनवायला पाहिजे. सिच्युएशन उलटी झालेली असते. आत्तापर्यंत कला हे नातं टिकवत असते, आत्ता पहिल्यांदा अद्वैतला हे नातं टिकवावंसं वाटत असतं आणि आत्तापर्यंत अद्वैत हे नातं तोडण्याचा विचार करत असतो आणि तो विचार कला करते की आत्तापर्यंत मी नातं टिकवलं पण यापुढे नाही, यापुढे आता मला माझ्या कुटुंबासाठी जगायला पाहिजे. अद्वैतचा विचार डोक्यातून काढून टाकायला पाहिजे, अद्वैतला कायमचं विसरायला पाहिजे. आता कला खरंच अद्वैतला विसरू शकेल का आणि अद्वैत ज्या वेळेला तिला मनवण्यासाठी येईल तेव्हा त्याला झटकू शकेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच कळवा.